नमस्कार मित्रांनो, मी आहे डी कुमार. तुम्ही बघताय तुमचं favourite YouTube channel free online education. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी इंग्रजीचे क्रियाविशेषण घेऊन आलेलो अतिशय सो सरळ आणि सोप्या भाषेमध्ये. मित्रांनो, इंग्रजी बोलण्याचं शिकायचं तर आपल्याला क्रियाविशेषणे आणि विशेषणे माहिती असणं गरजेचं आहे. त्यापैकी आपण आज क्रियाविशेषणे बघणार आहोत आणि पुढे आपण विशेषणांचा देखील भाग घेऊन येणार आहोत. तुम्हाला गॅरंटीने सांगतो, हे घटक शिका म्हणजे हे शब्द तुम्ही आज वही आणि पेन घेऊन नोट करून घ्या. या शब्दांचा अर्थ तुम्हाला माहिती असणं गरजेचं पाहिजे, म्हणजे अतिशय आवश्यक आहे. म्हणून हे आज लिहूनच घ्या. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, स्किप करू नका. मी तुम्हाला वचन देतो की हे शब्द जर पाठ झाले तर इंग्रजी बोलण्यासाठी तुम्हाला अतिशय सोपं जाणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ऑलवेज म्हणजे नेहमी, नेव्हर म्हणजे कधीही नाही, ऑफन म्हणजे सतत, फ्रिक्वेंटली म्हणजे वारंवार, सेल्डम किंवा रेअरली म्हणजे क्वचित, ऑकेशनली म्हणजे कधी कधी आणि युज्वली म्हणजे सामान्यतः. ज्या शब्दांच्या शेवटी एल वाय प्रत्यय असतो ते शब्द शक्यतो वाक्याच्या शेवटी आणि इतर शब्द सुरुवातीला वापरतात. त्यानंतर ऑलमोस्ट म्हणजे जवळपास, then म्हणजे मग, जनरली म्हणजे सामान्यपणे, ब्राईफली म्हणजे थोडक्यात, पर्सनली म्हणजे वैयक्तिकपणे, फायनली म्हणजे शेवटी आणि लकीली म्हणजे सुदैवाने. त्यानंतर स्ट्रिक्टली म्हणजे तंतोतंतपणे, फास्टली म्हणजे वेगाने, लाऊडली म्हणजे मोठ्याने, क्विकली म्हणजे वेगाने, रिसेंटली म्हणजे नुकतेच, वन्स अगेन म्हणजे पुन्हा एकदा आणि अगेन अँड अगेन म्हणजे पुन्हा पुन्हा. पुढील शब्द लेझिली म्हणजे आळशीपणे, कॉशियसली म्हणजे सावधपणे, रेस्टलेसली म्हणजे अविश्रांतपणे, सिन्सिअरली म्हणजे प्रामाणिकपणे, रेअरली म्हणजे दुर्मिळपणे, सॉफ्टली म्हणजे मृदूपणे आणि इन्स्टंटली म्हणजे तात्काळ. त्यानंतर पुढील शब्द इनफ म्हणजे पुरेसा किंवा पुरेसे, टुगेदर म्हणजे एकत्र, येट म्हणजे अद्याप, काइंडली म्हणजे प्रेमळपणे, रूडली म्हणजे उद्धटपणे, ब्रेवली म्हणजे शूरपणे आणि फिअरलेसली म्हणजे निर्भयपणे. इनकरेक्टली म्हणजे चुकून, ओनली म्हणजे फक्त, सायलेंटली म्हणजे शांतपणे, पॉसिबली म्हणजे कदाचित, प्रोबेबली म्हणजे बहुतेक, डेफिनेटली म्हणजे निश्चितपणे, सर्टेनली म्हणजे देखील निश्चितपणे, समटाईम्स म्हणजे कधी कधी, सिस्टमॅटिकली म्हणजे व्यवस्थितपणे, ऑलरेडी म्हणजे आधीच, जस्ट म्हणजे फक्त, मेरीली म्हणजे आनंदाने, रॅपिडली म्हणजे वेगाने आणि रॉंगली म्हणजे चुकीने. नाऊ म्हणजे आत्ता, सून म्हणजे लवकरच, लॅटर म्हणजे नंतर, डे बिफोर येस्टरडे म्हणजे गेलेला परवा आणि डे आफ्टर टुमारो म्हणजे येणारा परवा. येस्टरडे म्हणजे काल, टुडे म्हणजे आज आणि टुमारो म्हणजे उद्या.
त्यानंतर पुढील शब्द ब्युटिफुली म्हणजे सुंदरपणे, ब्रा फ्रेंडली म्हणजे मैत्रीपूर्वक, लोनली म्हणजे एकाकीपणे, एक्स्ट्रीमली म्हणजे अतिशय, इम्प्रुडेंटली उद्धटपणे, प्रिटीली म्हणजे मोहकपणे आणि एनर्जेटिकली म्हणजे जोमदारपणे. पुढील शब्द बघूया. कम्प्लिटली म्हणजे पूर्णपणे, कॉन्फिडेंटली म्हणजे आत्मविश्वासाने, चिपली म्हणजे स्वस्तात, क्लिअरली म्हणजे स्पष्टपणे, कॉन कंटिन्युअसली म्हणजे सतत, करेक्टली म्हणजे खरेपणाने आणि डीपली म्हणजे खोल. यानंतर पुढील शब्द नॉर्मली म्हणजे साधारणपणे, सॅडली म्हणजे दुःखाने, स्ट्रॉंगली म्हणजे मजबूतपणे, सरप्रायझिंगली म्हणजे आश्चर्यकारकपणे, सिरियसली म्हणजे गंभीरपणे, प्रॅक्टिकली म्हणजे व्यवहारिकपणे आणि रिअलिस्टिकली म्हणजे वास्तविकपणे. ऑटोमॅटिकली म्हणजे आपोआप, आर्टिफिशियली म्हणजे कृत्रिमपणे, अराउंड म्हणजे भोवती, अवे म्हणजे दूर किंवा काही अंतरावर, केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक, केअरलेसली म्हणजे निष्काळजीपणे आणि क्लोजली म्हणजे जवळून. यानंतर पुढील शब्द बघूया. इफेक्टिव्हली म्हणजे परिणामकारकपणे, इमोशनली म्हणजे भावुकतेने, इझिली म्हणजे सहजपणे, स्पेशली म्हणजे खास करून, अर्ली म्हणजे लवकर, एनिव्हेअर म्हणजे कोठेही आणि एक्झॅक्टली म्हणजे अचूकतेने. ॲगो म्हणजे पूर्वी, अँग्रीली म्हणजे रागाने, डायरेक्टली म्हणजे प्रत्यक्षपणे, ॲक्सिडेंटली म्हणजे योगायोगाने, ॲक्युरेटली म्हणजे अचूकपणे, ॲक्च्युली वास्तव किंवा वस्तुतः, अलोन म्हणजे एकाकीपणा आणि अलॉंग म्हणजे सोबत किंवा बरोबर. मित्रांनो, या शब्दांचे वाक्य कसे तयार होतात, वाक्यामध्ये त्यांचा वापर कसा करावा यावर देखील मी स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे लवकरच. त्यामुळे हे शब्द पाठ करणे अतिशय महत्त्वाचे आहे. जर लिहिले नसतील तर पुन्हा बघून लिहून घ्या अशी विनंती करतो. आणि पुढे ॲडजेक्टिव्ह देखील येणार आहे असाच पाठ, ते देखील तुमच्यासाठी गरजेचे शंभर ॲडजेक्टिव्ह मी घेऊन येणार आहे, ते देखील पाठ करा. तर जर अजून काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि त्यानंतर सबस्क्राईब केलेलं नसेल तर अजून चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण अजून इथून पुढे तुम्हाला चांगले चांगले आणि अतिशय शॉर्टकट ट्रिकनुसार इंग्रजी शिकण्यासाठी व्हिडिओ येणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care, have a nice day. Jai Hind, Vande Mataram.